झाली की का
काय हा याला भारी झाली, भारी आहे.
मैदान भारी आहे.
चल तिकडे ना, याला मैदानच भारी आहे. नंबर काय मारतो शर्यत. भाजी आला भाजी. जेव्हा आता आज बघायला ते पण नक्की पुढच्या एका बैलगाडी शर्यत भारता
नाही, मी मी भरणार बैलगाडी शर्यत.
शर्यत मारणार.
नमस्कार मित्रांनो, मी दीपक उले कोकण सफर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. मित्रांनो, आता आम्ही लाव बावशेत बैलगाडी शर्यत आहे ती बघूसाठी. तर अजून बैलगाडी शर्यत चालू झाली नाही. अजून आजोबा नाना, तर आता आम्ही शर्यत बघू गेला तर तुमका बैल बिल दाखवते.
बैल येतोय ना ते आता बैलांचा का बैल येतोय.
चला इले ते बैलगाडी शर्यतीचे. पब्लिक हो म्हणा ना खायचे खायचे रे.
म्हणजे सरपंच सरपंच कुठं असतील तर त्यांनी स्टेजवरती यायचं.
तर मित्रांनो, हे बघा जोडी येईल आहेत बैलगाडीचे.
दिले बोलत पण नाही, येतं येते असं म्हणा ना.
बघा एक उतारता बैल.
हॅलो, धन्यवाद, सुस्वागतम. ज्या सुवर्ण संधीची आपण आतुरतेने वाट बघताय, स्पर्धा चालू होईल. तरी प्रथमता गाडी संतोष रामचंद्र पाटणकर गांगेश्वर रवळनाथ शिडवणे.
तर मित्रांनो, ही दुसरी बैलजोडी आहे बघा, बाहेर येतात आता गाडीतनं बाहेर काढतात. हम्म जाय संपू घ्या, ही ही बघूया खाली उतरतात ते.
संतोष रामचंद्र पाटणकर गांगेश्वर रवळनाथ शिडवणे भान्या आणि भव्या हे दोन बैलजोडीची पहिली स्पर्धा हो चालू होईल.
त्या साईडला स्टेज केलेला आता बघा समोर, आणि या साईडला बैल धावतले आहेत त्या मैदाना त्याच्यात.
दोन नंबरला मनस्वी मनोज कांडर गांगेश्वर. स्पर्धा चालू होईल. तरी प्रथमता गाडी संतोष रामचंद्र पाटणकर गांगेश्वर रवळनाथ शिडवणे.
तर मित्रांनो, ही दुसरी बैलजोडी आहे बघा, बाहेर येतात आता गाडीतनं बाहेर काढतात. हम्म जाय संपू घ्या, ही ही बघूया खाली उतरतात ते.
संतोष रामचंद्र पाटणकर गांगेश्वर रवळनाथ शिडवणे भान्या आणि भव्या हे दोन बैलजोडीची पहिली स्पर्धा हो चालू होईल.
त्या साईडला स्टेज केलेला आता बघा समोर, आणि या साईडला बैल धावतले आहेत त्या मैदाना त्याच्यात.
दोन नंबरला मनस्वी मनोज कांडर गांगेश्वर करून घ्यायचे. लवकर आधार कार्डचे झेरॉक्स आणि बैलांचा फोटो सहित आणि आपल्याकडे सर्टिफिकेट असेल तर तेही लगेच करून घेऊन या.
तर मित्रांनो, या साईडला पण बैलजोडी आहेत जिल्हास्तरीय राज्यस्तरीय राहिलेले. तर चला बघूया
अजूनही बैलगाडी ज्या शर्यतीसाठी उपस्थित झाले आहेत, वेळेचं बंधन आहे, तरी त्वरित तुम्ही तुमचा आधार कार्ड आणि बैलांचे फोटो लगेच पाठवा.
त्या कशा
बघण्यांचं नाही वाटतं.
मित्रांनो, या साईडला बगळे आहे बघा, वराळ्यांचं पालन पण केलेला.
घेऊया.
तर मित्रांनो, शर्यत आता एक गोशाळा आहे बघा.
घेऊया.
ते हे मालक हे कर ना, हे त्यांचा त्यांचा पण घे दे त्यांका.
सर्व गाडी मालकांना विनंती आहे की आपण आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे की रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण ड्रॉ करतो
हे सगळ्यांका सांभाळ. किती आहे तुमच्या? किती जनावर?
किती जनावर तो
आम्ही ना मालक,
आणि ड्रॉ केल्यानंतर जे नंबर सिरियल
मग
मालक दुसरे आहेत.
नाही, जनावर किती आहेत साधारण?
येतात त्याच्यानुसार आपण गाडीची रेस करतो.
ही ह्यो मगाच्या काहीतरी
तर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नाही तर आपण तुमचं नाव या लकी ड्रॉ मध्ये येणार नाही आणि तुमची गाडी पळवली
पन्नासच्या आसपास तरी असतली.
मग ज्याका नको त्याने आणून सोडायची.
जाणार नाही.
हय
नंतर तुम्ही म्हणाल की आम्ही
हा शेठ कुठे आहे?
हा
लांजातून आलो, कणकवलीतून आलो, डिझेल गेलं,
ती प- धरलेली आहेत, ती
हा
पेट्रोल
पकडलेली आहेत.
ह्याच्यात कापू
गेलं, आम्ही दहा जण आहोत, आम्ही वीस जण आहोत,
कटाव कटाव नेतात ना, त्यातले
कटावर जायची. हा
त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
ट्रक धरलेली,
हा
तर प्रथम तुम्ही रजिस्ट्रेशन
ती हय सोडलेली.
सळई सोडलेली आहे सगळी.
करून घ्यावे, नंतर मग तुमचा जो काही पुढचा आहे.
हम्म.
गावठी बैलजोडीमध्ये पहिली मानाची जोडी आपल्या गावातच असताय नाही ना?
तर मित्रांनो, हे मोठे मोठे बैल आहेत हे बघा, जिल्हास्तरीयसाठी इलेले.
मग आता कुठली बी येणार ना?
हे बै ही जोडी आहे ती कणकवलीतली आहे ठाकूर यांची.
पहिली शिडवण्यातली आहे.
तो पहिलं बैल आणि त्याच्या पाठीमागे हा.
धन्यवाद. सर्व गावठी गाडी बैलजोडीवाल्यांनी, सर्व चालक मालकांनी स्टेज पाशी या.
हो धावतो. हो म्हणजे धावतलो म्हणजे धावतलो.
सर्व गाडी चालक गाडी चालक मालक
हे बघा, आता थोड्याच वेळात शर्यत चालू होतेली या.
रशीपासून जवळ कोणीही राहू नका म्हणून रस्ते बांधलेले. चला गावठी बैलजोडी गाडीवाले चालक मालक त्यांनी स्टेजवरती या.
ही बघ तकडे चालू झाली, ये तिकडे.
समालोचक रणजित पाटील, समालोचक रणजित पाटील कुठे असतील तर या लवकर.
तर मित्रांनो, हे मोठ्या बैलांका ग्राउंड दाखवतात कसा आता धावासाठी ग्राउंड चेक करतात बैल. आणि आता जी पहिली शर्यत चालू होते आणि पहिली जी गाडी धावतली आपल्या गावठी बैलांची ती आपल्या हरकुळ खुर्द गावातील हा. बंटी कदमचो एक बैल आणि एक शानूचो हा, शानू डिचोलकरांचो. तर आता बैलजोडी तयार झालेली आहे ती बघा आपली.
अक्षय मरिये जर कुठे असतील तर त्यांनी टेपवरती संपर्क साधा.
आता एक नंबराक धावतली आहे.
अक्षय मरिये. सन्माननीय रणजित पाटील कुठे असतील तर त्यांनी यायचंय.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात बैलगाडी शर्यत चालू होतली आहे.
समालोचक रणजित पाटील.
पहिली चालू होती ती गावठी बैलांची आणि नंतर जर्सी जे सूर्यानी. तर आता आपण जाऊया आणि बघूया सुरुवात होता ती. तर मित्रांनो, ही आपली गावठी बैलगाडी आहे बघा, शानूची आणि बंटीची, सोन्या आणि मोऱ्या.
तो जाणीतो रे कमी आला ताई जरा उगा.
तो हाकू का पाटील.
त्याच्यानंतर तू कडे बांधाय.
विनंती आहे, बैलगाडी मालक गाडी येऊ द्या आणि साथीत असणारे सर्वांना विनंती आहे, आपण बाहेर यायचा.
तर मित्रांनो, आपली आता ही बघा गाडी तयार धावण्यासाठी तयार झाली आहे. एक नंबरसाठी धावतली आपली गाडी हा. आजच आलो होतो आणि शानू मागे हा.
तेजस सुटण्या काय अहो, होय की येऊ दे की तरी तुम्हाला ऊन लागते म्हणून बैलासनी पण.
तर मित्रांनो, आता बैल रेडी आहे धावण्यासाठी.
सुंदर अशी गावठी गडातली गाडी मैदानात आली आणि लक्षात घ्या, बैलाची शिफ्टी चावली, टोचा लावला, निदर्शनास आलं. गाडी स्पर्धेतून बाद असताना जरी एक नंबर गाडीने केला असला तरी लक्षात घ्या तुम्ही कुठे
गाडी जर समजा बाहेर आली, दुखापत झाल्यास मंडळ जबाबदार राहणार नाही.
सुटण्यासाठी सज्ज झाला. कदम बंधूंच्या सुंदर असा तास सुटला, सुंदर असा साज सुटला या मैदानातला. तोंडवली मावशी मित्र समोर आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला एक पळतोय गावठी गडातला सुंदर असा धुळा उडाला चालू झाला, कारण कुणा
गाडीवाल्या गाडी स्पर्धेतून गाडी बाहेर गेलेली आहे.
काय सांगा तो काय आला थांबली. तर मित्रांनो, पहिली जी गाडी गेली ती आता बाहेर गेली आहे मैदानातनच. बैल वाकडे तिकडे धावायला लागले, स्पर्धेतनं बाद झाली. तर आता दुसरी गाडी इली आहे बघा बैलगाडी, ही दुसरी आहे बघा.
राजेश कदम आपली गाडी बाहेर गेली. विनंती आहे, ट्रॅक मधून आणणाऱ्या गाडी बाहेर नची उद्या. या ठिकाणी दुसरी गाडी पळण्यासाठी सज्ज होत. गणेश माधव याचा साज मैदानात आला. हा राजू खोडे
बैल आहेत थांबले.
सुंदर असा जोड मारून पुढे राजू माधव मागा गोट्या सुंदर अशी दोघांच्यात लढत चालू आहे.
आता गेली बघा बैल मित्रांनो, गेली हा.
विश्रांती घेतली परंतु सुंदर अशी गाडी पळायला.
मित्रांनो, आता जी गाडी येतली ती चौथ्या क्रमांकाची येतली. तीन गाडयो बाद झाले गावठी गटातल्यो. आता ही चौथी हा गावठी बैलगाडी. आणि ही बघा ही गेलेली बैलगाडी मग अशी बाद झालेली. ही बघा पळता परत रिटर्न इली, पण ती स्पर्धेतनं बाद झाली हा.
यानंतरची गाडी आहे निखिल मुरकर, गाडी येऊ द्या.
आता येतली ती बघा मुरकरांची गाडी येतली चौथ्या क्रमांकाची.
अखंड महाराष्ट्राला ज्या क्षेत्रानं वेड लावून सोड.
ही बघा चौथी.
ठाकूर साहेब बाहेर जावा की.
छोटा पॅकेट बडा धमाका मैदानातला. ज्या बैलानं अखंड हिंदुस्थान गाजवला असा बकासूरची कॉपी मैदानात आली. आदत वयात असा दिसायचा. हा, सुंदर अशी गाडी पळते. छोटा पॅकेट, त्यावरती मोठा धमाका बसला मात्र.
बघूया ही तरी गाडी रिटर्न मध्ये आता काय परत हा बाहेर जाताना.
शिस्तीत ने बाळा, कारण खेळ
मित्रांनो गाडी तर सरळ गेली जा, परत ती गाडी परत येता रिटर्न की बघूया की आत जाता की बाहेर.
खरंच सुंदर अशी गाडी पळते. आदत आदतचा जोर पळतोय. हा,
गाडी अजून ते आत बाहेर आत बाहेरच करता.
कभी खुशी कभी गम. जाऊ द्या.
बघूया
आणि राहिलेले गाडी दोन नंबर ट्रॅक वरती सुंदर असा सास परतीच्या प्रवासाला आला.
मित्रांनो, जी गाडी गेली ती परत आता रिटर्न येता ही बघा.
खरंच शिस्त आहे या वासरांना, आदत आहे, परंतु दोन वारगीला नशीब आजमावत आहे.
छोटी बैल आहेत पण खूप सुंदर आहे. रिटर्नला येतात ती बघा कशी धावतात बघा. घेऊ बैल दमले, बघा भारी धावलो पण.
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
तो बाजू म्हणून.
सुटला सुंदर असा साज सुटला या मैदानातला. अलीकडे शंकर पळतोय आणि पलीकडे सोन्या पळतोय. अतिशय सुंदर असा तीन पळतोय. सुंदर अशी गाडी पळतोय. अलीकडे सोन्या, पलीकडे शंकर. सुंदर अशी बैला बैला.